आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका या महायुती माध्यमातून घेण्याला आमचे प्राधान्य राहणार आहे, गुलाबराव पाटील. उजनी धरणातील दूषित पाण्याच्यामुळे लोकांना आजार होत असल्याच्या बाबत जलतज्ज्ञ राजेंद्र सिंह यांनी जे म्हटलं आहे त्याबाबत आपण प्रदूषण नियंत्रण महामंडळ, मनपा आणि आमच्या यंत्रणामध्ये काही गडबड होत आहे का याची तपासणी केली जाईल. याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊन खाली सूचना दिल्या जाणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका या महायुती माध्यमातून घेण्याला आमचे प्राधान्य राहणार आहे. मात्र अनेक जण इच्छुक असतात, त्यामुळे बंडखोरी ही प्रत्येक पक्षात होऊ शकते. मात्र बंडखोरी होणार नाही अशा पद्धतीने समजून उमजून तिकीट वाटप केलं जाणार असल्याचंही मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीनंतर पहिलाच पक्षाचा मेळावा हा आज घेण्यात आला आहे. पक्षविस्तार आणि सदस्य नोंदणीसाठी प्राधान्यक्रम या निमित्ताने ठरवण्यात आला आहे. हे सरकार महिला सक्षम करण्याला प्राधान्य देणार असल्यानं या सरकारने लाडकी बहीण योजना, बसमध्ये अर्धे तिकीट, मुलींना मोफत शिक्षण यासारख्या योजना राबवल्या असल्याने या महिला मोठ्या संख्येने सदस्य होतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचं पाणी आणि पुण्यातल्या उद्योगांचं पाणी उजनी धरणामध्ये मिसळलं जात आहे. विषारी बनल्यामुळे अनेक लोकांना दुर्धर आजार ग्रामीण भागात होत आहेत. उजनी धरणाचं पाणी ग्रामीण भागात दूषित पाणी जात आहे आणि अनेक लोकांना दुर्धर आजार, कॅन्सर सारखे आजार जडलेले आहेत.
हे बघा, हे तुम्ही सांगितलेली बाब तपासून घेतली जाईल, कारण की प्रदूषण नियंत्रण महामंडळ किंवा महापालिका किंवा आमच्या मार्फत ज्या पाण्याचे टेस्टिंग होतात त्या बाबतीमध्ये काही गडबड आहे का हे तपासून मला वाटतं की खाली सूचना दिल्या जातील.
जलतज्ञ जे आहेत राजेंद्र सिंग यांनी हा प्रकार समोर आणलेला आहे आणि सरकारवरती ताशेरे ओढणे गांभीर्याने घेण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
हे बघा, मला याच्यातलं पूर्णतः माहीत नाही, मी तपास तपासून आपल्याला उद्यापर्यंत शंभर टक्के प्रतिक्रिया देईल.
भाऊ, एक राजकीय प्रश्न आहे. ईडी प्रकरणात ज्यावेळेस संजय राऊतांना अटक झाली त्यावेळेस मुख्यमंत्री eknathshinde होते, त्यांनी असं असं सांगितलंय संजय राऊतांनी की eknathshinde यांनी मला स्वतः फोन केला आणि मी वरती बोलू का तुमच्या संदर्भात, असं वक्तव्य केलं संजय राऊतांनी.
ते त्यांना माहिती, मला माहिती.
हो, या आगामी निवडणुका ज्या आहेत आता या महायुतीच्या माध्यमातून घेणार,
हे बघा, आमचं पहिलं प्राधान्य महायुतीलाच राहणार आहे आणि शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही काम करणार.
पण बंडखोरीची शक्यता जास्त वर्तवली.
बघा, आता प्रत्येक पक्षामध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते. बंडखोरी फक्त शिवसेनेत होते असं नाही, सगळ्याच पक्षामध्ये होत असते, पण बंडखोरी होणार नाही अशा पद्धतीचीच आम्ही तिकीटं वाटप करू आणि समजून उमजून आम्ही या ठिकाणी तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.